नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त हाय प्रोटीन आणि इन्स्टंट असा डोसा बनवणार आहोत. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. इथे मी एक वाटी चवळी घेतलेली होती, ती स्वच्छ धुवून पाच ते सहा तास पाण्यात भिजत ठेवली होती. त्याच वाटीच्या मापाने आपल्याला दोन वाटी बारीक रवा लागणार आहे आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी आपल्याला दही लागणार आहे आणि पाणी लागणार आहे. तर सर्वप्रथम चवळी, रवा, दही, थोडंसं पाणी आणि चवीनुसार मीठ घालून आपण याचं डोशाचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बघा, स्मूथ असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण हे अर्धा ते पाऊण तास आपण हे रेस्टिंगला ठेवूया, कारण आपण याच्यामध्ये रवा घातलेला आहे. रवा थोडा मुरायला वेळ लागेल, तर आपण हे रेस्टिंगला ठेवून देऊया. आणि रवा पाणी शोषून घेतो, तर त्यामुळे मी आत्ता थोडं जास्त पाणी घातलेलं आहे. थोडंसं नंतर अर्ध्या तासाने जर घट्ट झालं वाटलं आपल्याला पीठ, तर आपण त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालूया. शिवाय तुम्ही हे बॅटर बनवताना तुम्ही एक हिरवी मिरची, दोन लसणीच्या पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा जरी याच्यात घालून तुम्ही वाटलं तरीही चालू शकेल, कारण चवळी ही थोडीशी उग्र असते, त्याचा वास काही काही जणांना आवडत नाही, तर त्याकरता तुम्ही याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची घातली तरीही चालेल. तर आता आपण हे अर्धा ते पाऊण तास रेस्टिंगला ठेवूया आणि मग डोसे घालायला सुरुवात करूयात. पाऊण तास झालेला आहे आणि रवा छान याच्यात मुरलेला आहे. आता आपण डोसा करायला सुरुवात करूयात. हे जास्त घट्ट झालं नसल्यामुळे मी त्याच्यात पाणी काही घातलेलं नाही आहे. एकीकडे मी तवा तापायला ठेवलेला आहे. आता आपण डोसा बनवायला घेऊयात. तवा छान तापलेला आहे, त्याच्यावर आता हे बॅटर घालूया.
मस्त त्याला जाळी पण पडत आहे. आणि मुख्य म्हणजे आपण हे विदाऊट इनो बनवत आहे किंवा याच्यामध्ये खायचा सोडा घातलेला नाही आहे. आता आपण हा मस्त डोसा बनवून घेऊयात. इथे मी मस्त आंबट गोड चटपटीत अशी टोमॅटोची चटणी बनवलेली आहे. याची मी रेसिपी आधी दाखवलेली आहे. मस्त गरमागरम आणि इन्स्टंट असा हाय प्रोटीन चवळीचा डोसा तयार झालेला आहे. छान त्याला जाळी पण पडलेली आहे. याच्यामध्ये आपण इनो किंवा खायचा सोडा वापरलेला नाही आहे. त्याच्याबरोबर मी मस्त चटपटीत अशी टोमॅटोची चटणी बनवलेली आहे. या चटणीची मी रेसिपी आधी दिलेली आहे. तेव्हा तुम्ही हे दोन्ही पदार्थ करून बघा आणि तुम्हाला आवडले का ते मला जरूर कळवा. आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.